बघा, हा पूर्ण डोंगर भाग आहे, पूर्ण डोंगर भाग बघा, चौकून डोंगर आहे, आहे का ना बाबा?
हा. हो हो.
काय पण ह्या ह्या डोंगरामध्ये कुठंच पाणी नाही.
हाय हाय. हा.
पण हा एक इथं हापसा आहे बघा ह्या डोंगरामध्ये.
हो.
आणि ह्या डोंगरामध्ये बाबा थोडं हापसा बरं पाणी.
भारी भारी पाणी.
ह्या डोंगरामध्ये ह्या एका ठिकाणीच पाणी फक्त हापशाला.
इथून गावात नेते पाणी.
इथून गावात पाणी बघा बघा आहे का थोडं हापसा बरं बाबा, लोकांना दाखवू द्या पाणी.
हा, गाडीवर. हा. भारी पाणी, भारी पाणी आहे. हा, कोण्या गावचं आहे?
आम्ही लांबचेच महाराज. बघा हे पाणी हापसा बाबा,
भारी पाणी आहे.
एकदम मोत्यावानी पाणी.
त्या त्या नाही मोठ्यावर.
बघितलं का? पूर्ण डोंगर भाग आहे, कुठंच काही नाहीये.
पूर्ण डोंगर, पूर्ण डोंगर आहे.
आणि हा सांगा तुम्ही सांगा.
हा, पूर्ण डोंगर आहे.
आणि ह्या डोंगरामध्ये आख्या गावाला पाणी का ह्या हापशाचं?
हा हा. हम्म. पुऱ्या गावात नेता इथून. हा, तिथं बी हाय, पर हे गोड म्हणून नेते.
ह्या हापशाहून ना लय गोड पाणी आहे.
गोड गोड.
बघा, अख्ख्या गावामध्ये कुठंच पाणी नाही लागलं, पण इथं या डोंगरामध्ये पाणी लागलं बघा.
हा, गोड पाणी लागलं.
आणि एकदम गोड पाणी.
हा, गोड पाणी म्हणून.
परमेश्वराने धन्य देवा तुझी करणी ठेवले नारळात पाणी.
यावा. हा हा, खरी गोष्ट.
हे बघा परमेश्वराची कृपा अशी असते. या डोंगरामध्ये कुठंच बघा डोंगर
भगवान बाबाचं नाव घेऊन इथं हापसा की मारला होता.
बघा,
भगवान बाबाचं नाव घेतलं आणि इथं हापसा मारला.
खूप पाणी, खूप अख्खा गाव आहे का पाणी देते बघा हापशावरून.
हा, खूप. हा, अख्खे गाव.